शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने घेतला मोठा निर्णय, थकीत वीज बिले केली माफ. उपमुख्यमंत्री तथा ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली घोषणा. शेतकऱ्यांना होणार या निर्णयाचा मोठा फायदा. राज्यातील शेतकऱ्यांना शेती करताना विजेची अत्यंत गरज असते. विजेवरच शेतीचे पंप चालवून शेतकरी आपल्या शेताला पाणी घालत असतो. मात्र अनेक शेतकऱ्यांना वीज बिल भरता आलं नसल्यानं त्यांची वीज कनेक्शन कापण्यात आली होती. मात्र राज्य सरकारने या शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय घेतला. थकीत असणाऱ्या सर्व शेतकऱ्यांची वीज बिलं माफ करून आता सर्व शेतकऱ्यांना दिलासा दिला. तर येणाऱ्या दोन वर्षात सौर ऊर्जेच्या माध्यमातून वीज पुरवठा करून त्यांना कायमस्वरूपी मोफत आणि सकाळीच वीज पुरवठा करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलाय. त्याबद्दलची घोषणा राज्याचे उपमुख्यमंत्री तथा ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांनी धुळे येथील एका कार्यक्रमामध्ये बोलताना केली आहे.
खरं म्हणजे दोन गोष्टी मला सांगितल्या पाहिजे. पहिले तर आपल्या सरकारने शेतकऱ्यांकरता महत्वाचा निर्णय घेतला. आता आम्ही तुमचं विजेचं बिलच माफ केलेलं आहे. कोणत्याही शेतकऱ्याला विजेचं बिल भरावं लागणार नाही. आणि सोबत दुसरं काय केलंय? सोबत दुसरं आम्ही सौर कृषी वाहिनीची योजना आणली. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना सोळा हजार मेगावॅट वीज लागते, त्यापैकी बारा हजार मेगावॅटचं त्या ठिकाणी आम्ही हरित ऊर्जीकरण किंवा सोलरमध्ये कन्व्हर्शन सुरू केलं आहे, जे दीड वर्षात पूर्ण होणार आहे. उलट चार हजाराचं आता काम अजून चालू करतोय. दोन वर्षानंतर शेतकऱ्यांच्या शेतात जाणाऱ्या विजेचा युनिट आणि युनिट हा सोलरचा असणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना तीनशे पासष्ट दिवस दिवसा वीज आम्ही देऊ, त्यांना रात्रीच्या विजेची आवश्यकता पडणार नाही. म्हणजे विजेचं बिलही नाही आणि चोवीस तास तुम्हाला वीज त्या ठिकाणी देण्याचं काम आपलं महायुतीचं सरकार या ठिकाणी करताय.